रहीमला दिनेशपेक्षा 10 गुण अधिक मिळाले, जॉर्जला रहीमपेक्षा 25 गुण कमी मिळाले. तिघांच्या गुणांची बेरीज 235 आहे. जॉर्जला किती गुण मिळाले? पर्याय 80, पर्याय बी आहे 65, पर्याय सी आहे 90 आणि पर्याय डी आहे 75. तर यापैकी योग्य उत्तर काय असेल? बघा, रहीम, दिनेश आणि जॉर्ज हे तीन विद्यार्थी दिले आहेत. तर दिनेशपेक्षा रहीमला 10 गुण अधिक आहेत, मग दिनेशला किती गुण असणार? तर समजा आपण दिनेशचे गुण पकडू एक्स, दिनेशचे गुण आपण एक्स पकडलं, तर रहीमला किती गुण आहेत? दिनेशपेक्षा 10 गुण अधिक आहेत, म्हणून एक्स अधिक 10 होईल. आणि त्यानंतर आहे जॉर्ज. तर जॉर्जला काय म्हटलं? जॉर्जला रहीमपेक्षा 25 गुण कमी आहेत. मग रहीमला गुण किती आहेत? तर रहीमला गुण आहेत एक्स अधिक 10 आणि जॉर्जला त्याच्यापेक्षा 25 गुण कमी आहेत, म्हणून आपण वजा 25 करू. रहीमच्या गुणांमधून 25 गुण कमी केला, जॉर्जचे गुण येतील. तर आपल्याला इथं एक्सचे जर किंमत काढलं तर आपल्याला मग जॉर्जचे गुण काढतील, कारण आपल्याला जॉर्जचे गुण किती हे काढावायचे आहे. तर बघा, आपण या सर्वांची बेरीज करू. त्या अगोदर बघा, यांच्या अगोदर कॅल्क्युलेशन करून घेऊ जॉर्जचे गुण. तर बघा, एक्स अधिक 10 वजा 25, मग 10मधून 25 गेले, किती राहिले? तर बघा, इथं ऋण संख्या आहे, म्हणून जॉर्जचे गुण होतील एक्स वजा 25. म्हणजे दिनेशचे गुण आपल्याला मिळाले, तर आपल्याला रहीमचे गुण आणि जॉर्जचे गुण काढता येईल. तर या तिघांच्या गुणांची बेरीज किती आहे? 235. म्हणून आपण या तिघांच्या गुणांची बेरीज करून घेऊ. तर बघा, तिघांच्या गुणांची बेरीज म्हणजे दिनेशचे गुण एक्स अधिक रहीमचे गुण एक्स अधिक 10 अधिक जॉर्जचे गुण, अधिक जॉर्जचे गुण किती आले? एक्स मायनस 15 बरोबर किती होतात? तर 235. आता यांचं कॅल्क्युलेशन केलं तर काय होईल बघा, एक्स अधिक एक्स अधिक 10 अधिक एक्स वजा 15 बरोबर 235. एकूण एक्स किती आहेत? 1, 2, 3. मग 3 एक्स अधिक 10 वजा 15, 15तून 10 गेले, किती राहतात? 5. मोठ्या संख्येचे चिन्ह ऋण आहे, म्हणून 3 एक्स वजा ऋण 5 बरोबर 235. आता काय करू आपण, हे ऋण 5 आहेत हे उजवीकडे नेऊ. उजवीकडे नेल्यास चिन्ह बदलणार, म्हणून डावीकडे राहणार 3 एक्स बरोबर 235 अधिक 5. अधिक काऊन झाले? तर बघा, डावीकडे ऋण होतं, उजवीकडे आलं, बाजू बदलली, त्यामुळे धन झालं. मग 3 एक्स बरोबर 235 अधिक 5 240 झालं. आपल्याला काय करायचं आहे? तर आपल्याला एक्सची किंमत काढावायची आहे. एक्स म्हणजे दिनेशचे गुण. तर या 3ला आता आपण पुन्हा उजवीकडे आणू. उजवीकडे आणल्यास काय होईल? डावीकडे एक्स राहील ना, 240 भागीला 3, भागीला काऊन? तर 3 इकडे गुणाकारत होते, बाजू बदलली म्हणून भागाकारात आले. यांचा जर कॅल्क्युलेशन केलं, एक्स बरोबर किती होईल? तर 240 भागीला 3 केल्यास आपल्याला उत्तर किती मिळते? एक्स बरोबर 80. तर हा आपला फायनल आन्सर आहे का? नाही, कारण एक्स म्हणजे काय? दिनेशचे गुण. आपल्याला कशाचे गुण काढायचे आहेत? जॉर्जचे. आता जॉर्जचे गुण किती आहेत मग? एक्स वजा 15 आहेत. मग एक्सच्या ठिकाणी आपल्याला आता 80 घ्यायचे आहेत. मग जॉर्जचे गुण काढायचे आपल्याला, तर जॉर्जचे गुण काढायचे किती होईल?
तर चारचे गुण आहेत एक्स वजा 15, एक्सच्या ठिकाणी किती घेऊ आपण? 80 वजा 15, 80तून 15 गेले, 80 वजा 15, 80तून 15 गेले किती राहतील? तर 80मधून 15 गेल्यास किती राहतात? तर 65 राहतात. म्हणजे पर्याय बी हा आपला योग्य उत्तर आहे.